नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुसद शहर पोलीस स्टेशन येथे bhajapa nete kirit somaiya यांची 4 महिन्यात दुसरी भेट. बांगलादेशी व रोहिंग्या घुसखोरांनी देशामध्ये घुसखोरी केल्याच्या संदर्भात 17 एप्रिल 2025 रोजी भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी तक्रार देऊन बांगलादेशी व रोहिंग्या यांनी बनावट जन्मनोंदी केलेल्या असल्यामुळे यांचा शोध घेण्यासाठी तक्रार दाखल केली होती. त्याच अनुषंगाने आज दिनांक 9 सप्टेंबर रोजी पुसद येथील पुसद शहर पोलीस स्टेशन येथे किरीट सोमय्या यांनी मागील तक्रारीचा आढावा घेऊन बोगस जन्म प्रमाणपत्र वाढल्याचे नमूद केले आहे. यावेळी त्यांच्या समवेत पुसद भाजपा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर आरतीताई फुपाटे, दीपक सिंह परिहार, अजय पुरोहित यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पुसद शहर ठाणेदार सेवानंद वानखडे, तहसीलदार महादेव जोरावर, नगर परिषद मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्यासह विविध प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.
हाँ, सर सर बैठ गए जरा. हाँ, देख आ गया, थोड़े थोड़े मागे.
थोड़ा साइड हो जाओ बस.
हाँ.
पुसद पोलीस स्टेशन येथे आणखीन 23 लोकांनी फर्जी दस्तावेजद्वारा जन्म प्रमाण प्राप्त केले, त्याचे पुरावे मी दिले आहेत. एकंदर 200हून अधिक असे पुरावे सापडले आहेत. तो गुन्हा दाखल झाला आहे. काही दिवसात ही संख्या 100 आरोपीची होणार. महाराष्ट्रात ज्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही ते घुसखोर आहे, काही बांगलादेशी असेल, कोणी रोहिंग्या असेल, ज्यांनी खोटे कागदपत्र दिले फर्जी आणि जन्म प्रमाणपत्र मिळवलंय, आता एकालाही आम्ही सोडणार नाही.
बरं, याच्या अगोदर 1.5 वर्ष न्यायालयामध्ये होते, 1.5 वर्ष झाले या नगरपालिका आणि ग्रामपंचायत यांच्याकडे येऊन, तर याच्या अगोदरचे जे न्यायालयामध्ये जे जन्मनोंद आहे झाल्या न्यायालयामार्फत, तर त्याच्याबद्दल काय करणार आपण?
एक होतं की 2024च्या आधी जे मॅजिस्ट्रेट ज्युडिशियल आपण म्हणतो तिथं हा प्रोसेस होता. त्या संबंधात कुणाची हरकत असेल तर उच्च न्यायालयात जावं लागतं. तहसीलदार कार्यालयाला अधिकार मिळाल्यानंतर महाराष्ट्रात एकदम 2,24,000 अर्ज आले. 50,000 तर रद्द करण्याचा आदेश पण निघाला.
आणि ती जी मी मोहीम घेतली होती हातात, बऱ्यापैकी सफलता मिळाली आहे. इथे राहणारे आहेत त्यांना जन्म प्रमाणपत्र आहेत, नसेल तर मिळेल, पण ज्यांच्याकडे हितलं त्यांचा वडिलांचं नाही, आईचं नाही, भावाचं नाही, बहिणीचं नाही, कुणाचंच नाही, आणि त्यांनी जर फर्जी बनावट केली तर त्यांना सोडणार नाही.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.